कलिंगड, खरबूज किंवा आपले द्राक्ष, स्ट्रॉबेरी असे वेगवेगळे पिकं आपण व्यापारी तत्वावर लागवड करत असतो. त्यामध्ये भाजीपालावर्गीय पिकंसुद्धा येतात, वेलवर्गीय कारलं, दोडकं, टोमॅटो, वांगा असे वेगवेगळे पिकं येतात शेतकरी बंधूंनो. तर या सर्व पिकांच्या लागवडीमध्ये आपण वेगवेगळे न्यूट्रिशन वापरतो शेतकरी बंधूंनो. पण मग हे न्यूट्रिशन वापरत असताना आपल्याला वेळोवेळी हा सं संभ्रम निर्माण होतो की कुठलं खत आपण कुठल्या स्टेजमध्ये दिलं पाहिजे. हाच संभ्रम आपल्याला दूर करण्याच्या अनुषंगानं शेतकरी बंधूंनो प्रतिभा बायोटेक या कंपनीच्या वतीनं जे महत्त्वपूर्ण न्यूट्रिशन आपल्याला देण्यात आलेले आहेत त्यामध्ये ट्ले टेरा, फ्लोरा आणि लॉरा नावाचे हे तीन प्रोडक्ट आपल्याला दिलेले आलेले शेतकरी बंधूंनो. तर या तीन प्रोडक्टच्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत आणि शेतकरी बांधवांचा जो मायक्रोन्युट्रियन्स किंवा एन पी केचा जो वापरण्याचा जो संभ्रम आहे आपल्या शेतामधला, तर तो संभ्रम आपण सर्वप्रथम दूर करूयात. तर शेतकरी बंधूंनो, प्रतिभा बायोटेक ही कंपनी मागील जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आहे आणि ही कंपनी चांगल्या दर्जाचे प्रोडक्ट आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध करून देते. तर तसेच शेतकरी बंधूंनो, या कंपनीच्या वतीनं वेळोवेळी शेतकरी बांधवांसाठी जसं की आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलंच की कोकोली, झुका आणि गामा या प्रोडक्टचे रिझल्ट बघितले, शेतकऱ्यांचे फीडबॅकसुद्धा बघितले आणि त्याच रेंजमध्ये आता या कंपनीनं एक ॲडव्हान्स, एक पाऊल पुढं असं नवीन न्यूट्रिशन मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये उपलब्ध केलेलं आहे. त्यामध्ये टेरा नावाचं हे जे प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो, या टेरामध्ये सर्वप्रथम शेतकरी बांधवांचा संभ्रम दूर करण्यासाठी एन पी केची महत्त्वपूर्ण न्यूट्रिशन म्हणजे त्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम असं बॅलन्स यामध्ये देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये नायट्रोजनचं जे प्रमाण आहे शेतकरी बंधूंनो तेवीस टक्के, पंधरा टक्के फॉस्फरस आणि सोबतच त्यामध्ये सहा टक्के त्यामध्ये नाय पोटॅशियम उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, ह्या सगळ्या गोष्टी देत असताना त्यामध्ये मायक्रोन्युट्रियन्ससुद्धा दिलेलं आहे, ज्यामध्ये मॅग्नेशियम, सल्फर, त्याच्यानंतर झिंक, फेरस आणि मॅग्नीज अशा पद्धतीचं उत्कृष्ट असं मायक्रोन्युट्रियन्स त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे शेतकरी बंधूंनो. साधारणतः हे शेतकरी बंधूंनो याचा जे आपल्या पिकामध्ये वापर आहे तो वापर आपल्याला जर स्प्रेच्या माध्यमातून जर करायचा असला तर पाच ते सात ग्राम हे आपल्याला प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे आणि सध्या ड्रीप फर्टिगेशनमधून जर करायचा झाला तर तीन ते चार किलो ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून एकरी आपल्याला याचा वापर करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, या न्यूट्रिशनमध्ये केवळ एन पी के आणि सूक्ष्म अन्नद्रव्येच नाहीत तर यामध्ये असलेलं फुलविक ॲसिड, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असलेलं जे ॲमिनो ॲसिड, या दोन्हीच्या संयुक्त कॉम्बिनेशनसोबतच त्यामध्ये दिलेलं प्रोटीन्स हे शेतकरी बंधूंनो पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार योग्य पद्धतीनं उपयुक्त असं आहे आणि याच्या वापरामुळं तुमच्या पिकाची एक व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगल्या पद्धतीनं होईल, पिकाची वाढ चांगली फुटवीयुक्त होईल आणि पिकाला जे आपण वेगवेगळे न्यूट्रिशन देत असतो त्यामध्ये एकोणीस एकोणीस असू द्या, अठ्ठावीस अठ्ठावीस असू द्या, किंवा आपल्याला जो संभ्रम निर्माण होतो मॅग्नेशियम कधी द्यायला पाहिजेत किंवा अदर न्यूट्रिशन आपण ह्युमिक कधी द्यायला पाहिजेत, हा सगळा संभ्रम आपला या ठिकाणी दूर होऊन जाईल. त्यामुळे पिकाची वाढ चांगली होईल, फुटवेयुक्त वाढ होईल, ग्रीनेस पिकामध्ये येईल आणि एकंदरीत आपण जो अनावश्यक पद्धतीनं जो काही खर्च करतो वेगवेगळी न्यूट्रिशन वापरण्यामध्ये, तो न्यूट्रिशन वापरण्यामधला जो खर्च आहे तो आपला खर्च शंभर टक्के टळेल आणि शंभर टक्के योग्य बॅलन्स खताचा या ठिकाणी आपल्या पिकाला पुरवठा होईल. त्यामुळे आपण मार्केटमध्ये वेगवेगळ्या पिकाच्या अवस्थेनुसार वेगवेगळे न्यूट्रिशन खरेदी करत असतो आणि हे वेगवेगळे न्यूट्रिशन घेत असताना शेतकरी बंधूंनो कुठंतरी आपला उत्पादनावर होणारा जो काही खर्च आहे तो खर्च कुठंतरी वाढत आहे आणि एकंदरीत उत्पादनसुद्धा आपलं कमी होत आहे. पुन्हा पिकाच्या अवस्थेनुसार योग्य पद्धतीचं न्यूट्रिशन कधी कुठं आपल्याला जास्त पद्धतीनं मॅग्नेशियम दिलं जातं, कधी कुठं जास्त सल्फर दिलं जातं, कधी आपल्याकडून झिंक जायला जास्त दिलं जातं, कधी आपल्याला एन पी केचा अनबॅलन्स वापर होतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण खूप मोठा खर्च करूनसुद्धा आपल्या हातामध्ये कुठल्याही पद्धतीचं योग्य पद्धतीचं उत्पादन लागत नाही. आणि मग यामागचं कारण शोधत असताना शेतकरी बंधूंनो आमच्या अभ्यासातून आम्हाला प्रतिभा बायोटेक या कंपनीच्या वतीनं जे महत्त्वपूर्ण असं फ्लोरा नावाचं जे प्रोडक्ट आहे ते आमच्या निदर्शनात पडलं आणि अत्यंत सुंदर असं प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो. याच्यामध्ये दिलेलं एकंदरीत बॅलन्स ग्रेड जो महत्त्वपूर्ण आहे, जो की पिकाच्या फळधारणेच्या अवस्थेमध्ये, बहाराच्या अवस्थेमध्ये योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये महत्त्वपूर्ण न्यूट्रिशन त्या ठिकाणी दिलेलं आलेलं आहे. त्यामध्ये असलेलं नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, सल्फर, त्याच्यासोबतच त्या पिकाच्या योग्य पद्धतीनं पिकामध्ये कुठल्याही पद्धतीनं मर येऊ नये, विल्टिंग होऊ नये यासाठी पिकामध्ये चांगली स्ट्रेंथ निर्माण व्हावी यासाठी कॉपरसुद्धा त्यामध्ये देण्यात आलेलं आहे. सोबतच बो बोरॉन आणि त्यामध्ये असलेलं महत्त्वपूर्ण असे न्यूट्रिशन, त्यामध्ये असलेलं amino acid, fulvic acid, folic acid आणि हायड्रोलाइज प्रोटीन्स अशा पद्धतीचं प्रोडक्ट त्यामध्ये देण्यात आलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, फ्लोराचा जर वापर आपण विचार केला तर फ्लोराचा वापर आपण साधारणतः फवारणीच्या माध्यमातून जर द्यायचं झालं तर साधारणतः प्रति लिटर पंप पाण्यासाठी आपण पाच ते सात ग्रामचा वापर करू शकतो आणि ड्रीपमधून जर द्यायचं झालं तर साधारणतः तीन ते चार किलोचा वापर आपण दोनशे लिटर पाण्यामधून प्रति एकरसाठी करायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, फ्लोरा हे प्रोडक्ट आपल्या पिकाच्या बहाराच्या स्टेजमध्ये, पर पिकाच्या फळपरिपक्वतेच्या स्टेजमध्ये आपण चांगल्या पद्धतीनं देऊ शकतो. बहाराच्या स्टेजमध्ये दिल्यामुळे एक तर पिकामध्ये चांगल्या पद्धतीचा बहार दिसेल, फळामध्ये फुलामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे येणारी क्रॅकिंग आहे ती क्रॅकिंगसुद्धा आपल्याला दिसणार नाही, कारण की योग्य बॅलन्स पद्धतीने याच्यामध्ये एन पी के प्लस त्याच्यामध्ये देण्यात आलेलं कॉपर, सल्फर, त्याच्यानंतर बोरॉन या गोष्टीचा बॅलन्स पद्धतीने वापर केल्यामुळं पिकाला याचा योग्य पद्धतीने वापर होणार नाही आणि त्यामुळं आपल्या यील्डमध्ये साधारणतः तीस ते चाळीस टक्क्याचा ग्रोथ होणार आहे. सोबतच आपल्या खर्चामध्ये जो होणारा काही अवाजवी वाढ आहे तर ती अवाजवी वाढ आपल्याला त्या ठिकाणी टाळता येणं शक्य होईल. कारण की सायंटिफिक तद पद्धतीनं योग्य पद्धतीच्या शास्त्रज्ञाच्या मार्गदर्शनामध्ये हे ग्रेड आपल्याला या ठिकाणी प्रतिभा बायोटेक या कंपनीच्या वतीनं तयार करून देण्यात आलेले आहेत. त्यामुळंच पिकाला लागणाऱ्या न्यूट्रिशनचा अभ्यास करून त्या अनुषंगानं या ठिकाणी योग्य पद्धतीचे न्यूट्रिशन फ्लोरा या प्रोडक्टच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी पुरवण्यात आलेलं आहे. निश्चितच या फ्लोराच्या वापरामुळे शेतकरी बांधवांना अत्यंत उपयुक्त असा फायदा होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, निश्चितच आपल्या शेतीमध्ये या फ्लोरा नावाच्या नवीन प्रोडक्टचा वापर करून तुम्ही सुद्धा अधिक उत्पादन मिळवा. शेतकरी बंधूंनो, आपण शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असताना नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब आपल्या शेतीमध्ये करत असतो आणि अशाच नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करणं हे काळाची गरज झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, पारंपरिक पद्धतीनं आपण पीक पद्धती अवलंबन करत असताना कुठंतरी आपण वेगळ्या पद्धतीच्या पिकांकडे वळलो, त्यामुळं आपल्या शेतीतलं अर्थकारण बदलायला लागलं आणि कुठंतरी ते अर्थकारण बदलत असताना आपल्या पिकाच्या गरजेनुसार लागणाऱ्या योग्य पद्धतीच्या खतांच्या शोधामध्ये आपण नेहमी असतो. तर अशाच पद्धतीच्या योग्य पद्धतीनं खताचं फर्टिगेशनचं नियोजन करत असताना आमच्या निदर्शनामध्ये एकदम प्रतिभा बायोटेक या कंपनीचं उत्कृष्ट असं प्रोडक्ट आमच्यासमोर आलं. त्यामध्ये लॉरा नावाचं जे खत आहे त्यामध्ये असलेलं नत्रस, पुरत, पालाश सोबतच त्यामध्ये असलेले दुय्यम अन्नद्रव्ये म्हणजे त्यामध्ये असलेलं सल्फर, बोरॉन, मॅग्नेशियम आणि कॉपर असं संयुक्त कॅम कॉम्बिनेशनसुद्धा यामध्ये देण्यात आलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, विशेष करून आपल्या फळाची परिपक्वता होण्यामध्ये फळाचा रंग, फळाचा आकार, चकाकी आणि वजन या चार गोष्टीचं महत्त्वपूर्ण बॅलन्स पद्धतीनं खत दिल्यामुळं एकदम वाढ होते आणि त्यामध्ये आपल्या फळांची किपिंग क्वालिटी वाढणार. त्यामुळे साहजिकच आहे मार्केटमध्ये अन्य लोकांच्या तुलनेमध्ये आपल्याला दरसुद्धा चांगला भेटणार. शेतकरी बंधूंनो, चांगल्यात चांगल्या प्रतीचा माल खरेदी करण्यामध्ये ग्राहकांचा नेहमी कल असतो आणि त्या अनुषंगानं आपल्या मालाची किपिंग क्वालिटी वाढावं, आपल्या मालाची एकदम रंग, आकार, चकाकी आणि वजन या चारही गोष्टीवर विशेष करून काम करणारं प्रोडक्ट म्हणजे प्रतिभा बायोटेक या कंपनीचं लुरा नावाचं प्रोडक्ट आहे. बाकी मार्केटमध्ये आपण या चार गोष्टीच्या डेव्हलपमेंटसाठी बरेच वेळेस आपण झिरो बावन्न चौतीस किंवा पोटॅशियम शोनाईट अशा विद्राव्य खताचा आपण वापर करतो. कधी कधी आपण आपण तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा वापर करतो, कधी तेरा झिरो पंचेचाळीस खताचा वापर करतो. पण बरेच वेळेस त्याचे आपल्याला आपल्या पिकावर साईड इफेक्ट पाहायला भेटतात. शेतकरी बंधूंनो, कुठंतरी हे ग्रेड दिल्याच्या नंतर आपलं पीक कुठंतरी पिवळे पडायला लागतं, पीक कुठंतरी कोमजलेल्या अवस्थेमध्ये दिसतं. त्यामुळं शेतकरी बंधूंनो, पिकाला कुठल्याही पद्धतीनं धोका न होता, पिकाची कुठलीही व्हेजिटेटिव्ह कलर म्हणजे कमी न होता त्याच्यामध्ये योग्य पद्धतीचं एक बॅलेन्स ग्रेड दिलेला आहे. त्यामध्ये असलेलं ॲमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड, त्याच्यामध्ये असलेलं हायड्रोलाइज प्रोटीन हे पिकाच्या सर्वांगीण स्ट्रेंथयुक्त वाढीमध्ये सुद्धा कारणीभूत ठरतं आणि पिकामध्ये हिरवेगारपणा, तजेलदारपणा ठेवतं. त्यामुळं काय होतं शेतकरी बंधूंनो, पीक जितकं हिरवंगार राहील तितकं ते चांगल्याच पद्धतीनं पानामध्ये क्लोरोफिल तयार करत राहील.
पानामध्ये जास्तीत जास्त अन्न तयार झालं, परिणामी काय होणार, त्या पिकावर असलेलं जे काही फळ आहे, फूल आहे, त्याची किपिंग क्वालिटी सुधरल. आणि हाच कन्सेप्ट या ठिकाणी महत्त्वाचा आहे शेतकरी बंधूंनो, कारण की अन्य न्यूट्रिशनमध्ये आपल्याला कुठल्याही पद्धतीनं ॲमिनो ॲसिड पाहायला भेटत नाही, फुलविक ॲसिड पाहायला भेटत नाहीत, हायड्रोलाइज प्रोटीन्स पाहायला भेटत नाही. पण प्रतिभा बायोटेक या कंपनीच्या वतीनं जे काही लॉरा नावाचं जे खत देण्यात येतं त्यामध्ये विशेष करून आपल्याला या ठिकाणी ॲमिनो ॲसिडसुद्धा आहे, त्याच्यामध्ये फुलविक ॲसिडसुद्धा आहे आणि हायड्रोलाइज प्रोटीनसुद्धा आहे. आणि या सगळ्या बॅलेन्समुळं पिकामध्ये तुमचा रंग, आकार, चकाकी आणि वजन या चार गोष्टीमध्ये कमालीचा फरक आपल्याला साधारणतः तीस ते चाळीस टक्के आपल्या पिकामध्ये, आपल्या फळाच्या साईजमध्ये वाढ आपल्याला त्या ठिकाणी दिसते. आणि यामुळंच शेतकरी बंधूंनो आपल्या उत्पादनामध्ये तीस ते चाळीस टक्के भरघोस वाढ होते. तर वापरण्याचं प प्रमाण पुन्हा एकदा सांगतो शेतकरी बंधूंनो, फवारणीच्या अवस्थेत जर वापराय फवारणीमध्ये वापरायचं तर पाच ते सात ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचं आणि ड्रीप फर्टिगेशनमधून जर वापरायचं झालं तर तीन ते चार किलो प्रति एकरी ड्रीप फर्टिगेशनमध्ये दोन वेळेस विभागून द्यायचं शेतकरी बंधूंनो. तर अशाच शेती उपयुक्त माहितीसाठी आणि नवनवीन माहिती तंत्रज्ञानासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. जय जवान, जय किसान.